नमस्कार, मी Sukhdeo Jamdhade आणि आपण ऐकत आहात Sheti.com, शेतकऱ्यांसाठी ज्ञान, प्रेरणा आणि सशक्ततेचा तुमचा विश्वासू मित्र. आजचा एपिसोड फार खास आहे, कारण आज आपण बोलणार आहोत अशा पुस्तकाबद्दल जे फक्त पुस्तक नाही, ते शेतीच्या जगात झालेली शांत क्रांती आहे. 1975मध्ये जपानमध्ये लिहिलेले हे पुस्तक 1978मध्ये जगभर पोचलं आणि आजही लाखो शेतकरी, संशोधक, पर्माकल्चर डिझायनर्स, नैसर्गिक शेतीचे अभ्यासक सगळेच जण हे पुस्तक वाचतात, शिकतात आणि अंमलात आणतात. या पुस्तकाचं नाव The One Straw Revolution, Masanobu Fukuoka. एका काडीपासून सुरू झालेली ही क्रांती आज जगभर झाडं निर्माण करते. एका शेतकऱ्याच्या तत्त्वज्ञानाने आज संपूर्ण जगाला शेतीचा नवा रस्ता दाखवलाय. आज आपण या पुस्तकाची कथा सांगणार आहोत. फक्त समरी नाही, तर एक प्रेरणादायी प्रवास. Masanobu Fukuoka, बालपण, शिक्षण आणि जागरण. फुकुओकांचा जन्म 2 फेब्रुवारी 1913 जपानमध्ये झाला. लहानपणापासूनच ते निसर्गावर प्रेम करणारे. झाडं, पक्षी, किनारा, वारा या छोट्या छोट्या गोष्टी त्यांना खूप काही शिकवत होता. ते पुढे मायक्रोबायोलॉजी आणि प्लांट पॅथॉलॉजीचे शास्त्रज्ञ झाले. मोठ्या पदांवर काम, संशोधन, प्रयोगशाळा, एकदम चमकदार करिअर. पण तरीही त्यांना आतून एक प्रश्न सतावत असे की निसर्ग इतका परिपूर्ण आहे, मग मानवाला त्यात इतके बदल करण्याची गरज का वाटते? एकदा ते आजारी पडले. दवाखान्यात खिडकीजवळ बसून त्यांनी बघितलं की एक पान सहजपणे गळून खाली येत होतं. त्या पानाकडे बघताना त्यांच्या मनात एक वाक्य उमटलं, निसर्ग स्वतः सर्व चालवतो, आपण फक्त अडथळे निर्माण करतो. याच क्षणी त्यांचं आयुष्य बदललं. ते म्हणाले, मी पुन्हा निसर्गाकडे जात आहे. आणि त्यांनी अत्यंत प्रतिष्ठेची नोकरी सोडून जपानच्या एका छोट्या बेटावर आपल्या वडिलांच्या शेतात परतले. लोकांनी हसले, काहींनी त्यांना वेडं म्हटले, पण एका वैज्ञानिकाने स्वतःला शेतकऱ्यात रूपांतरित केलं, हीच होती त्यांची पहिली क्रांती. Do nothing farming, संकल्पना आणि तत्वज्ञान. जगभर फुकुओकांच्या पद्धतीला do nothing farming म्हणतात. पण do nothing म्हणजे काहीच करू नका नव्हे. त्याचा अर्थ जे आवश्यक नाही ते करू नका. निसर्ग जिथे स्वतः काम करतो तिथे हस्तक्षेप करू नका. या पद्धतीचे चार मोठे स्तंभ.
1. जमीन न फोडणे, नो टिलेज. पहिला धक्का इथेच बसतो, कारण जग म्हणतं, जमीन कसली नाही तर शेती कशी होईल? परंतु Fukuoka सिद्ध करतात, निसर्गाने जमिनीची आतली रचना लाखो वर्ष तयार केली आहे. ती मोडली तर सूक्ष्मजीव, बुरशी, किडे, गांडुळं सगळे विस्कळीत होतात. जमिनीला शांत राहू द्या, ती स्वतःच सुपीक राहते. 2. रसायन बंद, No chemical fertilizer, no pesticide. ते म्हणतात, वनात कोण खत टाकतं, कोण स्प्रे करतो, तरीही ती झाडं शेकडो वर्ष जगतात. 3. तण हे शत्रू नाही, नो विडिंग. तण म्हणजे मातीतली चादर. ती जमिनीचं तापमान संतुलित ठेवते. Fukuoka म्हणतात, तणाला सहकारी माना, शत्रू नव्हे. 4. सर्व काही निसर्गाच्या चक्राशी जुळवून घ्या. वारा, पाऊस, गवत, कीड, प्रत्येकाची एक भूमिका आहे. त्यांना रोखू नका, त्यांच्या सोबत जगा. फुकुओकांचे प्रयोग, 25 वर्षांची तपस्या. शेतात पोचल्यावर त्यांना अनेक अडचणी आल्या. पहिल्या काही वर्षात उत्पादन कमी झालं, लोकांनी टोमणे मारले, पण ते शांत होते. 25 वर्ष त्यांनी सतत निरीक्षण केलं. झाडांचा वास, जमिनीचा स्पर्श, वाऱ्याची दिशा. त्यांचं शेत त्यांची प्रयोगशाळाच बनली. ज्यांनी त्यांची चेष्टा केली त्यांनी नंतर त्यांच्या शेताला चमत्कार म्हटलं, कारण त्यांच्या पद्धतीने धान रासायनिक शेताइतकंच उत्पादन, गहू समान उत्पादन, खर्च 90% कमी, जमीन दरवर्षी वाढती सुपीक. हे जपानमध्ये आधी कधीही झाले नव्हते. Seed Balls, जग बदलणारी साधी कल्पना. फुकुओकांची एक बुष्टी सुंदर कल्पना, Seed Balls. बी अधिक चिकणमाती अधिक शेण अधिक पाणी बरोबर छोटी गोळी. हे बेळणं शेतात फेकली की पावसात ते फुटते. ना मशागत लागते, ना तण नियंत्रण, ना काही विशेष. आजही आफ्रिकेत दुष्काळी प्रदेशात लाखो झाडं सीड बॉल्सने उगवतात. याला म्हणतात सोपेपणा अधिक विज्ञान बरोबर क्रांती. पुस्तक लिहिण्यामागची कथा. त्यांनी पुस्तक लिहिलं कारण लोकांना नैसर्गिक शेती काय आहे हे समजत नव्हतं. अधिकारी त्यांना वेडे म्हणायचे, वैज्ञानिक म्हणायचे हे विज्ञान नाही. मग त्यांनी म्हटलं, मी माझी कथा जगाला सांगेन. The One Straw Revolution पुस्तकातील मुख्य अध्याय. या पुस्तकातील 5 मुख्य संदेश जगभर प्रसिद्ध आहेत.
1. निसर्गावर पूर्ण विश्वास. Fukuoka म्हणतात, निसर्ग हा कधीही चुकीचा नसतो, चुकीचे आपणच असतो. तो पाणी, अन्न, खत, संरक्षण सगळं स्वतः देतो. 2. कमी करा पण योग्य करा. जास्त काम, जास्त तंत्रज्ञान म्हणजे जास्त उत्पादन हा गैरसमज त्यांनी मोडून काढला. शेतकऱ्याने निरीक्षण वाढवावे, व्यवधान कमी करावे. 3. मातीचा जीव वाचवा. ते म्हणतात, माती म्हणजे पृथ्वीचं हृदय. मातीतली बुरशी, जीवाणू, गांडुळं हे आपले सहकारी आहेत. 4. लहान शेत उत्तम. ते मोठेपणा नको, साधेपणा मागतात. जमिनीवर निर्वाह करू शकणाऱ्या शेतकऱ्याला सर्वात जास्त स्वातंत्र्य आहे. 5. शांत मने शेती, तणावाशिवाय जीवन. ते शेतीला एक आध्यात्मिक क्रिया म्हणतात. त्यांच्या मते जेव्हा आपण निसर्गाशी जुळतो तेव्हा मन शांत होतं. जगभरातील प्रभाव. हे पुस्तक 60पेक्षा जास्त भाषांमध्ये अनुवादित झालं. युरोप, आफ्रिका, ऑस्ट्रेलिया, अमेरिका सगळीकडे ही क्रांती पोचली. बिल मोलिसन, पर्माकल्चरचे संस्थापक, ते म्हणतात, Fukuoka is the Gandhi of agriculture. त्यांना अनेक जागतिक पुरस्कार मिळाले आणि जगभरातील शेकडो शेतकऱ्यांनी त्यांच्या शेताला भेट दिली. भारतातील फुकुओकांचा प्रभाव. भारतामध्ये शेतकरी चळवळी, नैसर्गिक शेती, झिरो बजेट शेती या सर्वांवर फुकुओकांच्या विचारांचा खोलवर प्रभाव आहे. अनेक विचारवंतांनी त्यांच्याकडून प्रेरणा घेतली. जीवन तत्वज्ञान. Fukuoka शेतीला आध्यात्मिक स्तरावर नेतात. ते म्हणतात, शेती ही फक्त अन्न उत्पादन नाही, ती आत्म्याची साधना आहे. जेव्हा आपण कमी करतो, निरीक्षण करतो, अहंकार सोडतो, निसर्गावर विश्वास ठेवतो, तेव्हा शेती ही उपजीविका नसून जीवनशैली बनते. मित्रांनो, The One Straw Revolution हे पुस्तक फक्त शेती कशी करावी हे शिकवत नाही. ते सांगतं, मनुष्य हा निसर्गाचा भाग आहे, त्याला विरोधक नाही तर साथीदार व्हा. Fukuoka म्हणतात, एक काडी, एक विचार, एक शेतकरी यानंही जग बदलू शकतं. आजची ही प्रेरणादायी कहाणी जर तुम्हाला आवडली असेल तर Sheti.com follow करा, शेअर करा आणि निसर्गातून शिकत रहा. मी Sukhdeo Jamdhade, पुढच्या प्रेरणादायी शेतीकथेसह लवकरच भेटू.